नमस्कार मैत्रिणींनो, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. सध्या सगळीकडे एक शब्द, नवीन शब्द तुम्हाला ऐकायला मिळत असेल, G B syndrome, Guillain Barre syndrome. हा एक अत्यंत दुर्मिळ असा न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे. याबद्दल विशेष अशी माहिती जनसामान्यांमध्ये नाही आहे, म्हणजे नवीनच असा म्हटला सगळ्यांसाठी तरी चालेल. हा एक ऑटो इम्युन डिसीज आहे. म्हणजे काय, तर स्वतःच्या सेल्स या स्वतःच्या विरोधात जातात. शरीरामध्ये जेव्हा एक रोग होतो तेव्हा आपल्या शरीर त्याला प्रतिकार करायला लागतं, परंतु यामध्ये काय व्हायला लागतं तर ते प्रतिकार करण्यास तेवढं सक्षम राहत नाही आणि हा जो जंतू आहे तो रोगप्रतिकारक क्षमता कमी हो कमी होऊन मज्जातंतूंवर हल्ला करते. मग काय होतं, रोगप्रतिकारक क्षमता कमी होतं. जर आपली रोगप्रतिकारक क्षमता किंवा इम्युनिटी कमी झाल्यानंतर आपल्याला नॉर्मल काय सिम्पटम्स दिसतात, सर्दी होणं, ताप होणं, खोकला येणं, थोडंसं एखाद्याला शिंका होणं, ॲलर्जीसारखं वाटणं, बस एक साधारण आपल्याला हे रेस्पिरेटरी इन इन्फेक्शन्स किंवा स्किन इन्फेक्शन्स आपल्याला दिसायला लागतात. परंतु स्पेशली या आजारमध्ये काय होतं तर पेरिफेरल नर्वस सिस्टीमवर आघात होतो. पेरिफेरल नर्वस सिस्टीम म्हणजे काय, तर सुरुवात आधी बेसिकली तुमच्या हाताची पाय हाताची आणि पायाची बोटे जी आहेत ती <coughs> कमकुवत व्हायला लागतात, म्हणजे हे स्नायू काम करत नाहीत आणि याचा परिणाम काय होतो तर आपल्याला पक्षाघातासारखे लक्षणे दिसायला लागतात. काही काही अत्यंत गंभीरसुद्धा याचे जीवघेणी गुंतागुंत होऊ शकते. आणि याच्यामध्ये हा जो काही जर वयस्कर व्यक्तींना जर हा झाला तर त्याच्यामध्ये ते कंट्रोल करणं फार कठीण जातं. हा लहान मुलांपासून ते वयस्कर व्यक्तींपर्यंत, म्हाताऱ्यांपर्यंत कुणालाही होऊ शकतो. ज्याची इम्युनिटी कमी आहे त्याला हा लवकर होईल. तसा पाहता हा संसर्गजन्य नाही आहे, परंतु शास्त्रज्ञांना देखील हा मोठा प्रश्न पडतोय की जी बी एस हा जो आहे हा एवढा झपाट्याने कसं काय वाढत आहे किंवा याचे सिम पेशंट्स एवढे वाढतं वाढते का आहेत. मग याच्यामध्ये जे संशोधन सतत होत आहे, वेगवेगळे डिसिजेस निघत आहेत. मध्येच कुठेतरी बुलढाण्याला अचानकपणे केस जाण्याचं प्रमाण आढळलं होतं, मध्येच काहीतरी चिकनगुनिया येतो, मध्येच क कुठेतरी माकडगुनिया कोणी काही सांगतं, असे अनेक आजार वेगवेगळे येत आहेत. या सगळ्यांसाठी आपलं एकच आयुर्वेद शास्त्र सांगतं, ते म्हणजे तुमची रोगप्रतिकारक क्षमता टिकून ठेवा. स्वास्थ्यस्य स्वास्थ्यरक्षणम आणि आतुरस्य विकार प्रशमनम अशी जी एक काही धोरण आहे किंवा जे सूत्र आहे आयुर्वेदामध्ये की जे निरोगी आहेत त्यांचं आरोग्य टिकवून ठेवा आणि जे रोगी आहेत त्यांना जास्तीत जास्त त्यांचे रोग दूर करून निरोगी जीवनशैलीकडे न्या. मग या जीव जी बी सिंड्रोममध्ये आपण पुढे काय बघतो तर याच्यामध्ये मुंग्या येणं, स्नायू कमकुवत होणं, डोळे किंवा चेहऱ्याची एकदम हालचाल करण्यासाठी आपल्याला त्रासदायक जातं. त्याच्यानंतर मज्जातंतूंवरती ज जसं निकामी व्हायला लागतात आपले मज्जातंतू, तसं तसं ही जी विषाणू आहे हे एकदम बोट, पाय, हात, फुफ्फुसं, श्वासनलिका यांच्यावर हल्ला करतं स्पेशली.
स्पेशली याच अवयवांवरती हा हल्ला व्हायला लागतो आणि आपल्याला रुग्ण पक्षाघात किंवा लकवा लाग बसल्यासारखा रुग्ण दिसायला लागतो. स्पेशली या पेशंट्सला अंग खूप दुखायला लागतं, चालताना तोल जातो, चेहरा सुजायला लागतो, गिळताना त्रास होतो, चालताना त्रास होतो, हातपाय लुळे पडायला लागतो. म्हणजे पेशंट टोटली सरेंडर करतं की मी काही करूच शकत नाही. म्हणजे काय, इथं इम्युनिटी कमी पडते. आणि मग आपलं येतं, जर शास्त्रानुसार पाहायला गेलं तर आधुनिक शास्त्रामध्ये इम्युनोग्लोबिनचे इंजेक्शन्स किंवा इम्युनिटी वाढवण्यासाठी मल्टीव्हिटॅमिन्स, वेगवेगळ्या थेरपी, इम्युनोग्लोबिन थेरपी असतात वेगवेगळ्या, प्लाझ्मा थेरपी, यांच्यामधून आपण तो त्या पेशंटचा पूर्ण तोल सावरायचा प्रयत्न करतो, इम्युन सिस्टीम स्ट्रॉंग करायचा प्रयत्न करतो. परंतु आयुर्वेदशास्त्र काय सांगतं, तर तुमची इम्युनिटी अगोदरपासूनच जर तुम्हाला स्ट्रॉंग असेल तर त्या पेशंटला याचा कमीत कमी त्रास होईल. आणि जर तुम्हाला स्ट्रॉंग बनवायची असेल तर आयुर्वेदामध्ये नेमका आता जो ऋतुसंधी सुरू आहे किंवा आता ग्रीष्म ऋतूकडे आपण जातोय, मग ग्रीष्म ऋतूकडे कडक उन्हाळ्याकडे आपण जाताना जे उत्तरायण सुरू होतं, हळूहळू आपली इम्युनिटी तशीही कमीच व्हायला लागते. या ऋतूमध्ये आपण कमकुवत व्हायला लागतो, कारण आपली <coughs> रोगप्रतिकारक क्षमता कमी व्हायला लागते. साधारणसुद्धा नॉर्मल असणाऱ्या माणसांनासुद्धा किंवा नॉर्मल असणाऱ्या निरोगी व्यक्तींनासुद्धा सध्या सर्दी, खोकला किंवा रादर ऋतू चेंज होताना जे त्रास होऊ शकतात. सतत वाढणारी डस्ट किंवा या धुळीमुळे नेमका हा आजार पसरतो कसा हे याचा जरी शोध नाही लागला तरी आपण आपली प्रतिकारक क्षमता कशी टिकवून ठेवू शकतो याचा तर आपण नक्कीच विचार करू शकतो. मग याच्यासाठी आपल्याला काय करायचं तर आयुर्वेदिक जीवनशैली फॉलो करायची. जे तुमचं सकाळपासून उठणं आहे आणि रात्री झोपणं आहे याच्या वेळा निश्चित करायच्या आहेत. अभ्यंग जे मी पेशंटला नेहमी सांगते योगामध्ये सुद्धा किंवा इतर माझ्या रेग्युलर पेशंटला सुद्धा की तुम्ही अभ्यंग करणं फार गरजेचं आहे. मग हातापासून पायाच्या बोटापासून हाताची बोटं आणि केसांपर्यंत तुम्ही अभ्यंग करणं खूप गरजेचं आहे. तेलाने कुठल्या तरी विशिष्ट मालिश करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला रोज जमत नसेल तर आठवड्यातून एक दिवस तरी मालिश करा, उन्हाला बसा, तुमची इम्युनिटी पॉवर वाढायला लागते. स्किनमधून त्या सेल्स तुमच्या रिजनरेट व्हायला लागतात. तुमचे जे पेरिफेरल नर्वस सिस्टीमवर जो लोड आलेला आहे किंवा ज्या आता हतबल होणार आहेत त्या स्ट्रॉंग व्हायला मदत होईल. स्पेशली तुमच्या घरात जर लो इम्युनिटी असणारे असतील, म्हातारे असतील किंवा बालक असतील, त्यांची मालिश आवर्जून करा, कारण हा पंधरा ते वीस दिवसांचा काळ आहे जिथे तुम्ही ही जीवनशैली फॉलो करणं फार गरजेचं आहे. ऋतुसंधीचा काळ आहे, आजार हा दिसतोच. आयुर्वेद शास्त्रानुसार हे काही नवीन नाही आहे, परंतु हे जसं जसं हे वा सिम्पटम्स एकसारखे वाढतायत म्हणून याला आपण त्याला एका विशिष्ट रोगामध्ये बसवण्याचा प्रयत्न करत आहोत. याच्यामध्ये जर आपण एकमेकांना ह्याची जोखीम समजावून सांगितली, एकमेकांना जर ह्याची डेप्थ समजावून सांगितली की या आजाराची तुम्ही होऊ होऊन काळजी घेण्यापेक्षा किंवा होऊन त्याच्यावरती ट्रीटमेंट करण्यापेक्षा तुम्ही न होऊ दिलेलं केव्हा पण चांगलं. कारण अजूनपर्यंत शोध सुरूच आहे, कशाने होतो, कसा होतो, काय काय याचे साईड इफेक्ट्स होतात किंवा पुढं काय होईल हे सुरूच राहणार आहे. पण जर का तुमच्या लेवलला तुम्ही जर प्रयत्न करू शकत असाल तर नक्की आयुर्वेदिक जीवनशैली फॉलो करा. कारण आता औरंगाबादमध्ये सुद्धा याचे पेशंट्स वाढ वाढीस लागलेले आहेत. सतत ॲडमिट बरेच जण तर ॲडमिट करणारे आपल्याला दिसतात, परंतु काही असेही असतात की जे ॲडमिट होत नाहीत आणि आपल्याला ते कळतसुद्धा नाहीत. मग हे पेशंट जर आपण रोखू शकतो तर ते आपण अवेअरनेसमुळे नक्कीच रोखू शकतो. नक्की विचार करा, जी बी सिंड्रोमचा जो प्रवेश आहे तुमच्या घरामध्ये होऊ देऊ नका. स्वतःची काळजी घ्या, पूर्ण फॅमिलीची काळजी घ्या, आयुर्वेदिक जीवनशैली निवडा आणि तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांचा नक्की सल्ला घ्या. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.